गाठोड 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 बांधलं गाठुड, गाठोड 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 बांधलं गाठुड, हरिनामाच बांधलं गाठुड, हरिनामाच बांधलं गाठुड. गाठोड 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 बांधलं गाठुड, हरिनामाच बांधलं गाठुड, हरिनामाच बांधलं गाठुड. सासरा आहे माझ्या बापाप्रमाण, सासरा आहे माझ्या बापाप्रमाण, तुळशीला पाणी घाले नित्य नेमान, तुळशीला पाणी घाले नित्य नेमान. गाठोड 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 बांधलं गाठोड, हरिनामाच बांधलं गाठोड, हरिनामाच बांधलं गाठोड. सासू आहे माझी आई प्रमाण, सासू आहे माझी आई प्रमाण, तुळशीला कुंकू लावे नित्य नेमान, तुळशीला कुंकू लावे नित्य नेमान. गाठोड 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 बांधलं गाठोड, हरिनामाच बांधलं गाठोड, हरिनामाच बांधलं गाठोड. दीर आहे माझ्या भावाप्रमाण, दीर आहे माझ्या भावाप्रमाण, विठ्ठलाला बुक्का लावे नित्य नेमान, विठ्ठलाला बुक्का लावे नित्य नेमान. गाठोड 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 बांधलं गाठोड, हरिनामाच बांधलं गाठोड, हरिनामाच बांधलं गाठोड. नणंद आहे माझी बहिणी प्रमाण, नणंद आहे माझी बहिणी प्रमाण, तुळशीला दिवा लावे नित्य नेमान, तुळशीला दिवा लावे नित्य नेमान. गाठोड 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 बांधलं गाठोड, गाठोड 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 बांधलं गाठोड, हरिनामाच बांधलं गाठोड, हरिनामाच बांधलं गाठोड. पती आहे माझे परमेश्वर, पती आहे माझे परमेश्वर, विठ्ठलाच्या गळा शोभे मंजुळाचा हार. विठ्ठलाच्या गळा शोभे मंजुळाचा हार. गाठोड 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 बांधल गाठोड. गाठोड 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 बांधल गाठोड. हरिनामाच बांधल गाठोड. हरिनामाच बांधल गाठोड. हरिनामाच बांधल गाठोड. सौभाग्याचं लेण मी लावते कपाळी. सौभाग्याचं लेण मी लावते कपाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. सौभाग्याचं लेण मी लावते कपाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. सौभाग्याचं लेण मी लावते कपाळी. सौभाग्याचं लेण मी लावते कपाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू. सौभाग्याचं लेण मी लावते कपाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावून गंध, गंध लावून गेले मुकुंद. या तुळशीला लावून गंध, गंध लावून गेले मुकुंद. सौभाग्याचं लेण मी लावते कपाळी. सौभाग्याचं लेण मी लावते
तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावून बुक्का, या तुळशीला लावून बुक्का, बुक्का लावून गेले तुका, बुक्का लावून गेले तुका. सौभाग्याचं लेण मिलावते कपाळी, सौभाग्याचं लेण मिलावते कपाळी. तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी.
विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. जनी दळते दळण सूप भरून बाजरी, जनी दळते दळण सूप भरून बाजरी, सूप भरून बाजरी न जनी निघाली पंढरी, सूप भरून बाजरी न जनी निघाली पंढरी. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. जनी दळते दळण सूप भरून जोंधळ, जनी दळते दळण सूप भरून जोंधळ, सूप भरून जोंधळ विठ्ठल नामाचा घालती गोंधळ, सूप भरून जोंधळ विठ्ठल नामाचा घालती गोंधळ, सूप भरून जोंधळ विठ्ठल नामाचा घालती गोंधळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. जनी दळत दळण सूप भरून गहू, जनी दळत दळण सूप भरून गहू, सूप भरून गहू हार विठ्ठलाला वाहू. सूप भरून गहून हार विठ्ठलाला वाहू. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप, आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई नको फिरू राणीवणी, तुळस ग बाई नको फिरू राणीवणी. चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाच पाणी धरणी उगवल रोप, आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तू जन्माची कुवारी, तुळस ग बाई तू जन्माची कुवारी. चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी, चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप, आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी. त्याच्या अंगणात येतो गोविंद जावाई. त्याच्या अंगणात येतो गोविंद जावाई. तुळसा ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती. तुळसा ग बाई तुझ्या खाली ओली माती. तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती. तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती. तुळसा ग बाई तुला नाही आई बाप. तुळसा ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. रुक्मिणीला चोडी सत्यभामेला धुरावा. रुक्मिणीला चोडी सत्यभामेला धुरावा. तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा. तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा. तुळस ग बाई तुला नाही आई बाप. तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ. तुझ्या देहाची विठ्ठलाने केली माळ. तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. तुळसा ग बाई तुला नाही आई बाप.
तुळसा ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. आकाशाच पाणी धरणी उगवल रोप.
बाई मी जाईन जाईन माहेरीन, बाई मी जाईन जाईन माहेरी, डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. बाई माझ माहेर साजीर साजीर, बाई माझ माहेर साजीर साजीर. माझी माता ग रुक्मिणी रूपवर, माझी माता ग रुक्मिणी रूपवर. जाऊन बसेन मी आईच्या शेजारी, जाऊन बसेन मी आईच्या शेजारी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, डोळा भरून पाहिन पंढरी. किती सांगू ग माहेराचे सुख, किती सांगू ग माहेराचे सुख. मी पाहिले नयन श्रीमुख, मी पाहिले नयन श्रीमुख. माझा पिता ग उभा विठेवरी, माझा पिता ग उभा विठेवरी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. चंद्रभागाच करोनिया स्नान, चंद्रभागाच करोनिया स्नान. पापी देहाला टाकला धुवून, पापी देहाला टाकला धुवून.
जन्म मरणाची चुकविन वारी, जन्म मरणाची चुकविन वारी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. सुख दुःखाच्या मी गोष्टी सांगेन, सुख दुःखाच्या मी गोष्टी सांगेन. मन भरून बोलून घेईन, मन भरून बोलून घेईन. सुख मागेल आपुल्या संसारी, सुख मागेल आपुल्या संसारी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी.